अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलनुसार विमान अपघात तपास ब्युरोकडून औपचारिक चौकशी सुरू. घटनास्थळी बचाव कार्य संपलं. विमानातल्या 242 प्रवाशांपैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची एअर इंडियाची माहिती. एक प्रवासी सुखरूप बचावला. विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचं निधन. महाराष्ट्रातल्या अपर्णा महाडिक, दीपक पाठक, मैथिली पाटील, रोशनी सोनघरे या एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दुर्घटनास्थळाची केली पाहणी. अपघातातल्या मृतांचा अधिकृत आकडा DNA चाचणीनंतरच अधिकृतपणे जाहीर केला जाईल, अमित शाह यांनी केलं स्पष्ट. भीषण अपघात आणि प्रचंड तापमानामुळे प्रवाशांना वाचवायची संधी मिळाली नाही, अमित शाह यांची उद्विग्न प्रतिक्रिया. सुखरूप वाचलेला प्रवासी विश्वास कुमार रमेश याची घेतली भेट. विमान दुर्घटनेबद्दल देशविदेशातून शोक व्यक्त. या दुःखद प्रसंगी भारतासोबत उभं असल्याची विविध राष्ट्रांनी व्यक्त केली भावना. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांनी दुर्घटनेबद्दल व्यक्त केलं दुःख. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना टाटा समूहाकडून प्रत्येकी 1 कोटी रुपयांची मदत जाहीर. जखमींचा खर्चही टाटा समूह करणार. ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलचा इराणवर हवाई हल्ला. खबरदारीचा उपाय म्हणून इस्रायलमध्ये विशेष आणीबाणी जाहीर. भारतीय निवडणूक कायद्यानुसार मतदारांची नावं केंद्रीकृत स्वरूपात समाविष्ट किंवा वगळण्याची कोणतीही तरतूद नाही, राज्य मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं स्पष्ट. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या कामांचा घेतला आढावा. डोंगरांवरील झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी धोरण तयार करण्याचे निर्देश. आणि राज्याच्या विविध भागात आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात.